काशे पितांबर कस्तुरी टिलक कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढल्या अंतरी प्रेमसुख डवरविले काया कृपेच्या वरसे नोयनारीस उद्धरिलो, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढल्या अंतरी प्रेमसुख तुका म्हणे मज नगडता सेवा पूर्व पुण्य ठेवा वडवला, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढल्या अंतरी प्रेमसुख.
मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला, नंदाच्या आलवेला, नंदाच्या आलवेला, मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला.
योगायोग असा आम्ही संत एकनाथांच्या पाऊल खुणा शोधत आहोत आणि या कुटुंबाला संत एकनाथ महाराजांचे अभंग पाठ आहेत. एकनाथ महाराज कुठले? मराठवाड्यातले, मराठवाड्याच्या पैठणमध्ये, तिथे बसून अभंग लिहिले.
पैठण नगरी,
ते अभंग कुठं कुठं पोहोचलेत बघा. वाऱ्याबरोबर वाहत आले, पाण्याबरोबर वाहत आले,
कुठे कुठे त्याचे अभंग, तोंडात आलेले अभंग आहे ते लिहिलेले, तोंडात आलेले अभंग
कुठं कुठं वाऱ्याबरोबर हे एवढे त्यांचे कंठस्थ झाले. कर्नाटक आणि महाराष्ट्र असा हा अनुबंध आहे. हा आत्ता आपल्याला माहिती आहे सीमावाद असतो. बेळगाव म्हटलं की आपल्याला सीमावाद आठवतो, कर्नाटक आणि महाराष्ट्र म्हटलं की सीमावाद आठवतो. पण याच्याही पलीकडं हे जे भावबंध आहेत, हे जे भक्तीने विठुरायाच्या प्रेमाने जखडलेले जे भावबंध आहेत ते कर्नाटकाच्या अशा गावागावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुंडलिक महाराजांसारख्या मंडळींनी हे सगळं राखून ठेवलेलं आहे, सांभाळून ठेवलेलं आहे आणि ते जोपासण्याचं, वाढवण्याचं काम ते करतायत. केवळ लोकांना सांगत नाहीत, आधी केले मग सांगितले. जसे त्यांच्या घरातली सगळी मंडळी आहेत, आईपासून मुलींपर्यंत सगळीजण, सगळ्यांना अभंग येतात, गवळणी येतात आणि संतांचं साहित्य माहिती आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत इथं राहून या संतांचं साहित्य जोपासण्याचं काम, संतांचे विचार जोपासण्याचं काम पुंडलिक महाराज करतायत. महाराज, तुम्ही आज आम्हाला भेटलात, हा योगायोग,
माऊलींच्या इच्छा.
हा, आणि तुम्ही आमच्याशी बोललात आणि वेळ दिला त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण भानुदास एक ताई, तुम्ही मगाशी नदीच्या पाण्याचं सांगत होते.
हरी राम.
आता तुम्ही हे विठ्ठल मंदिर एकदम नदीच्या काठावर आहे आणि हे जे पाणी दिसते इथे, ही जी झाडं दिसत आहेत इथे, ही सगळी कुटुंबातली मंडळी पण आले तिथे. हे बघा ना, हे केवढं नदीचं पाणी आहे, माकडं पण दिसत आहेत झाडांवरती. तर आता खाली डॅम झाला, धरण झालं.
होय.
तर तुम्ही इथे किती वर्ष झाले राहताय?
मराठीत सांगा पा, किती वर्ष माझं
नाही, इल्ले
हा,
मी 7 वर्षाचे असताना आलो तेव्हाच इकडेच आहो मी, ह्या जागेवरच आहे.
ये ह्याच जागेवर, याच जागेवर आहे.
हो होय.
अच्छा, मग तेव्हापासून
किती पाणी आलं तरी आम्ही भीत नाही, काय करत नाही. पाणी पाण्याची भीतीच नाही होत.
तुम्हाला पाण्याची भीती नाही, पुराची भीती वाटत नाही?
आता भीती होऊ आहे. काय म्हणतात, धरण बांधल्यानंतर आहे, ते धरण बांधल्यावर येते पाणी वर येल्यावर आमची सामान सगळं नुकसान झाले.
हा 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 हा
आता 5 वर्षाची मागे सगळे गेले माझे घरचे सामान, घर सगळे काही उरत नाही.
हा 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 हा
एवढे पण आम्ही 2
हा
गोर म्हशी सगळे घेऊन पुरासनं घेऊन आम्ही गावात गेले, शाळेवर थांबले 8 दिवस.
हा हा हा
आणि तिथनं येऊन सगळं आम्ही स्वच्छ करून देवळात तिकडेच देवळामध्येच आहो आम्ही.
हा हा. आता इथे ना महाराज सांगत होते, इथं पाणी आलं होतं 2019 ला आहे ना, इथे हे पूर्ण पाणी भरलं होतं, मंदिर पाण्याखाली गेलं होतं.
बोला. 1900 मध्ये आलो, पडले होते मंदिर.
किती किती फुटापर्यंत पाणी होतं?
एक 6 फूट पाणी आलं होतं, 5-6 फूट.
5-6 फूट. म्हणजे हे पहिल्यांदा आलं, त्याच्या अगोदर पण नाही आलं.
पहिल्यांदा प्रथम आमच्या जन्मापासून पहिल्यांदा हे बघितलं.
हा, म्हणजे एवढं पाणी जवळ आहे पण.
आणि मंदिर अजून 4-5 फूट खाली होतं अजून मंदिर पहिलाची.
बरं,
आता मंदिर आपण 4-5 फूट वर केल्यानंतर असं झाले.
हो,
आमच्या जन्मापासून कधीही झालं नव्हतं असं. हे 2019 मध्ये हे प्रथम बघितलेलं आहे.
अच्छा. मग त्याने काय नुकसान झालं काय काय?
हा, काय आपली घर, हे सगळं घर, आपली घरचे सामान, आपली ग्रंथ, दिंडीचे हे सगळं सामान सगळं हे पाणीमध्ये वाहून गेले, नदीमध्ये सगळे गेले.
हा, सगळं वाहून गेलं, झाडं गेली. तुम्ही इथे, अच्छा, इथे अजान वृक्ष आहे तुम्ही सांगत होतात.
अजान वृक्षाचे झाड, हा अजान वृक्ष, हा
आता हे अजान वृक्ष जो आहे तो
आपल्या कर्नाटकमध्ये प्रथम अजान वृक्ष इथं लावलेला आहे आजोबांनी.
अच्छा, कर्नाटकात पहिल्यांदा हा अजान वृक्ष जो आहे तो आळंदी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या मंदिरात अजान वृक्ष आहे.
हा, कुठेही नाही अजान वृक्ष इथं कर्नाटकमध्ये. होय आहे,
त्या अजान वृक्षाच्या खाली भाविक वारकरी बसतात आणि पारायण करतात, ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण करतात, वाचन करतात.
वाचन करतात ग्रंथ वाचन.
तो हा अजान वृक्ष तसा दुर्मिळ आहे आणि तो कुठेही पाहायला मिळत नाही.
हा, कर्नाटकमध्ये 50 वर्ष झाले हे प्रथम अजान वृक्ष माऊलींचे.
पण आश्चर्याची गोष्ट की कर्नाटकमध्ये इथे MK हुबळी गावात.
हा, MK आजोबांनी त्याची हे आणलं ते मूळ पक्ष हे मूळ येऊन इथं लावले, लावल्यानंतर ते लागलं चपली कुठेही इथून येऊन लय लोक जातात, लागतच नाही.
हा, तो कसा काय आणला का कोणी वडिलां? हा, अच्छा, हा, अच्छा अच्छा, इथं ते उगवलेली आहेत याची झाडं.
उगवलेलं आहे माऊलींच्या तपस्येत उगवलेलं आहे.
अच्छा, आणि हे बंधू ना आपले?
50 वर्ष झाले. हे बंधू छोटे भाऊ तिसरा नंबर.
अच्छा, तुमचं काय नाव?
यल्लाप्पा महाराज.
यल्लाप्पा. तुम्ही वारीला जाता काय?
हा, वारले.
अच्छा, दरवर्षी वारीला जाता?
आषाढी दरवर्षी आमची अंश परंपरा आहे आमची आमची हा आमची जन्म जलांतर बी वारी केलाय.
किती वर्ष झाले वारीला जाता? अच्छा, हा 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 हा, अच्छा
आमची घरामध्ये सगळा लोक वारी येतात आमच्या आजोबापासून.
अच्छा. तुम्ही कधीपासून, किती वयाचे असल्यापासून जाता वारीला?
अच्छा, 40 वर्षांचे.
ನೀ ಮಾಡಕತ್ತಿ ಈ ಒಂದು 7-8
7-8 ವರ್ಷ.
अच्छा,
10 ವರ್ಷ
10 ವರ್ಷ ಅಲ್ಲ.
10 वर्ष झाले. हा, आणि हे महाराजांचे भाऊ आहेत. हे तुम्ही पण या ना, हे पण भाऊ, हे पण बंधू आहेत, हे थोरले बंधू आहेत, हे बंधू आहेत. हे तुम्ही थोरले महाराजांचे म्हणजे पुंडलिक महाराजांचे थोरले बंधू. हा, तुमचं काय नाव आहे?
बसवराज.
अच्छा, तुमचं नाव बसवराज आहे.
हा, माझं नाव बसवराज.
अच्छा, तुम्ही गाथा कन्नड मध्ये लिहिली असे महाराज सांगत होते.
इथं आता लिहून पूर्वीला कधी पूर्वीपासून लिहिलं होता बा.
तुम्ही पंढरपूरला गेले?
लहान असताना इकडे राहायला होतं, इथे ह्या मंदिरमध्ये. ते जीर्णोद्धार झाले सगळं.
हा.
ते पण जीर्णोद्धार झाले, हे पण जीर्णोद्धार झाले, हे पण जीर्णोद्धार झाले. मी पंढरीला गेलो होतो, वापस आलो होतो.
अच्छा, पंढरपूरला गेले.
बेळगाव, हा, गेला नेला होतो. बेळगावपर्यंत गेलो होतो, बायगडपर्यंत.
ओके.
हा.
तुम्हाला एखादा अभंग येतोय का, आठवतोय का तुकाराम महाराजांचा?
अभंग येत येते.
कोणता सांगा एखादा आठवतोय तो?
श्री संताची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढल्या अंतरी प्रेमसुख, डवरविले काया कृपेच्या वरसे नोयनारिस उद्धरिलो, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढल्या अंतरी प्रेमसुख, तुका म्हणे मज नगडता सेवा पूर्व पुण्य ठेवा वडवला, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढल्या अंतरी प्रेमसुख.
क्या बात.
विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
वा वा वा. जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. बा. एवढा सुंदर पूर्ण अभंग म्हणून दाखवलं रे. अच्छा.
आणि आम्ही लहान असताना इथं बाबा, आजोबा बाबा असताना लहान असताना इथं ह्या मंदिरामध्ये असला होतं.
हा.
असं फिरून फिरून सगळीकडे फिरून आलो तर इथं पण इकडे राहायला थांबला.
अच्छा. इथं राहायला मग इथं तुम्ही कायमचे राहायला आला.
इथं राहायला थांबला. हा, राम
आणि तुम्ही हे धाकटे बंधू. अच्छा, हे धाकटे बंधू. तुमचं नाव सांगा ना.
आम्ही यल्लप्पा महाराज.
तुमचं नाव यल्लप्पा.
इथं राहायला थांबला.
यल्लप्पा.
यल्लप्पा. अच्छा, तुम्ही वारीला जाता?
हा, 10 वर्षला आम्ही वारीला जातो.
10 वर्ष झाले.
10 वर्ष.
आणि मग एरवी इथे काय सेवा करता, काय काय?
आम्ही पूजा करतो तर आम्ही भाऊ सगळं मग मंदिरला व्यवस्था करतात.
मंदिर मंदिर.
अच्छा.
हा, लोकांना हा, हा, आम्ही
बाकी झाड लोट, साफसफाई या सगळ्या गोष्टी तुम्ही करता. आलेल्या गेलेल्या लोकांचं सोय, काही पाहुणचार वगैरे असं.
हा. व्यवस्था करतो आम्ही.
अच्छा, आणि हे मगाशी सुरुवातीला आपल्या सोबत होते विणेकरी.
विनेकरी.
अच्छा, विणे यांचं काय नाव आहे?
करियप्पा महाराज.
करियप्पा महाराज. तुम्ही इथलेच आहात? अच्छा अच्छा.
नागलापूर म्हणून गाव.
अच्छा अच्छा. आणि या ताई?
ही आपली मंडळी. त्यांनी दिंडी चालवतात, अर्धा काम तरी करतात.
हा, हा, हा. तुम्ही पकडा, हातात पकडून बोला. अच्छा, तुम्ही येता?
हो. लगीन झाल्याबरोबर वारीला.
पंढरपूर. अच्छा.
झाल्याबरोबर घेऊन गेलो.
तुमचं माहेर कुठलं?
आमचं माहेर हानकल, हावेरी डिस्ट्रिक्ट.
असं.
कर्नाटकमध्ये.
कर्नाटक मधलं?
कर्नाटक मधलं.
अच्छा, काय जिल्हा आहे?
जिल्हा हावेरी.
हवेरी.
हावेरी जिल्हा.
अच्छा, तुमच्याकडं तिकडं काही विठ्ठल मंदिर, विठ्ठल भक्ती असं आहे?
विठ्ठल मंदिर आहे, ते आम्ही जात नव्हतं. आता इथं आलं बरोबर आम्ही हे वारकरी संप्रदायामध्ये आलं म्हणून इथं हे करायला लागलो.
तुमच्या गळ्यात माळ पण दिसतीये, ते इकडे आल्यावर माळ घातली.
इथं आल्यावर माळ घातली.
किती वर्ष झाली लग्नाची?
आम्ही 29.
2000 इसवीमध्ये.
नाही, 21 ವರ್ಷ,
हा हा,
हा, 21 वर्ष झाले.
21 ವರ್ಷ.
21 वर्ष. ही तुमची मुलं आहेत, मुली आहे.
मुलगी आहे
हिचं काय नाव आहे?
राधिका.
राधिका.
राधिका. आणि ही
यशोदा.
यशोदा.
यशोदा. अरे वा, ही नावं पण आहे. हा, सुंदर ना.
हे पांडुरंग आणि एकनाथ.
हे पांडुरंगच आहे. एक ना, सगळी संतांची नाव आहेत.
हे सगळं संतांची देव.
हा, संतांचं नाव
अच्छा, ही कितवीला जाते राधिका?
नववीला जाते.
आणि नववी.
नववीला. आणि यशो?
PUC second.
Second year PUC, second PUC, बारावी.
अच्छा, बरं बरं.
बारावी बारावी.
कुठे कॉलेजला जाता?
MK.
इथंच जात.
तुम्हाला मग हे भजन कीर्तन याच्यात तुम्ही होता का सहभागी?
हा.
वारीला मुली कधी गेल्यात का आळंदी पंढरपूरला?
हो, अरे ना, लहानपासून.
हा, येते की दरवर्षी येते, लहानपणापासून त्यांनी पण
हा,
लहानपासून हे लहानपासून.
येते.
त्यांना पण गळ्यात, दोघींच्या पण गळ्यात तुळशीच्या.
सगळ्यांच्या गळ्यात माळ आहे.
सगळ्यांची.
पण तुमच्या कपाळाला आहे ना ते विभूती आहे, ते कसं काय ते वारकरी कुठे विभूती लावतात?
विभूती
लावतात?
आहे तर विभूती लिंगायत संप्रदायामध्ये लावते ना आम्ही लहानपासून
लिंगायत. ते सोय पडले घरीमध्ये, सोय पडले त्यांच्या माहेरामध्ये.
हा हा
लावून लावून आम्हाला माहेरामध्ये लावतात.
हा, म्हणजे कर्नाटकात मोठ्या संख्येने
आता येते.
लिंगायत वाणी.
लिंगायत समाज, वाणी समाज आहे आणि बसवण्णांची भक्ती करणारा समाज आहे.
हा, होय होय.
आजूबाजूला अवतीभोवती सगळी मंडळी असल्यामुळं तुम्ही म्हणून ती विभूती तुम्ही लावली.
हा,
पण तुम्हाला काही अभंग गवळणी हे माहिती आहे का?
येते,
तुम्ही वारीला जाता ना?
आपण
किती वर्ष झाली म्हणे अभंग?
वारीला जाते.
आपण पाटणकर आहे.
हा, अच्छा,
हा
त्यांची BA final झाली.
हा, होय.
हा.
तुमचं तुमचं अच्छा, तुमचं शिक्षण काय झालं?
मराठी येत नव्हतं, इथं आल्यानंतर मराठी.
BA झालं.
BA.
BA झालं.
BA काय विषय घेऊन BA केलं?
हे आर्ट्स का पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स आणि कन्नडा, हिंदी, इंग्लिश.
अच्छा, मग तेव्हा तुम्हाला लग्नापूर्वी मराठी येत नव्हतं, नंतर मराठी शिकला सासरला?
नव्हतं. हिंदी बोलत होतो आम्ही, हिंदी इंग्लिश बोलत होतो.
हिंदी सासर.
इथं आल्याबरोबर हे मराठी शिकलो.
मराठी सोय पडली.
अच्छा, मग आता पंढरपूरला तुम्ही पायीवारी किती वर्ष झाली केली म्हणे?
आम्ही 21.
म्हणजे लगीन झाल्याबरोबर 5 वर्ष झालं, म्हणजे 21 वर्ष झालं.
पायीवारी सुरू केली. अच्छा, हे मुलींची शिक्षण, इथलं मंदिर मठाचं
एक वर्ष. हा.
अर्धा दिंडीचे कारभारी आणि अर्धा करतात.
कारभार काम. अच्छा, कारभार येत.
अर्धी दिंडीची कारभारी, लिवणे, हिशोब सगळं हे हे करणं आणि सगळं भाई मंडळीला.
हा, म्हणजे तुमच्याकडं जसं विठ्ठल पांडुरंग इथं पहिल्यांदा आले, नंतर रुक्मिणी आले, तसं हे तुम्ही पहिल्यांदा आणि ते तुमच्या मागे इकडं आणि त्या पण कारभार बघायला लागल्या.
रुक्मिणी. हो, त्यांनी
तुम्हाला हे येतं का काही अभंग गवळण एखादं तर म्हणून दाखवा ना एखादं,
अभंग येते ना, येते ना.
गवळण ಹೇಳು.
कारण तुम्ही आधी कन्नड होता, हा म्हणजे भाषिक.
अजून
ಹಿಂಗ್ ಹೇಳಲ್ಲ ಕೈಶೆ ಜಾವ.
ते हिला पण येते यशोमतीला.
ಹಾ, ಹರಿಪಾಠ
आणि पण
हा, मग म्हणा ना, म्हणा ना, कुठलं म्हणा, तुम्हाला तो येतो तो म्हणा, आवडतो तो म्हणा,
ಇದನ್ನ ಇದನ್ನ
ಯಾರು ಬರ್ತದೆ ಯಾರು ಬರ್ತದೆ ಹೇಳು, ಚಂದಮ್ ಹೇಳು,
मोठ्याने म्हणा.
ದೊಡ್ಡದು ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಬೇರೆದು ಬೇರೆದು ಇದನ್ನ ಹೇಳಲ್ಲ.
ಗೌಳನ್ ಹೇಳು.
ನೋಡೋಣ,
कोणी एके भुलली नारी विकिता गोरस घ्या हरी. देखला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. आपुलियाचा विसर भोळा गोविंद कळा कौतुके. कवतुके गोविंद कळा कवतुके. देखला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी. तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी. तुका म्हणे हासे जन नाही काना ते टाई, नाही काना ते टाई, नाही काना ते आटाई. देखला डोळा बैसला मनी तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी, तोची वदनी उच्चारी.
हा, अजून एखादे गवळण, अजून एखादा म्हणा.
कैसे जाऊ मी
आता तुझ्या हातात करतोय. हा, कशी मुरली वाजवतो का?
कशी जाऊ मी, कशी कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. पैल श्री हरी वाजवी मुरली, पैल श्री हरी वाजवी मुरली. नदी भरली यमुना, नदी भरली यमुना. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. नंदाचारीने कौतुक केले, नंदाचारीने कौतुक केले. म्हणे जाणे अंतरीचे कोणा, म्हणे जाणे अंतरीचे कोणा. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. काशे पितांबर कस्तुरी टिलक, काशे पितांबर कस्तुरी टिलक. कुंडल शोभे काना, कुंडल शोभे काना. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना. काय करू बाई कोणाला सांगू, काय करू बाई कोणाला सांगू. नाव कोणा, मणी जाणे अंतरीचे कोणा.
जाणे अंतरीचे
कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
एका जनार्दनी
गरनी जाना, एका जनार्दनी माणे माणा, देव महात्मा कळीना कोणा, देव महात्मा कळीना कोणा. कशी जाऊ मी, कशी जाऊ मी, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना, मुरली वाजवितो काना.
वा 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 वा. केवढं केवढं तरी सुंदर म्हणता तुम्ही, केवढं तरी सुंदर म्हणाले. म्हणजे मलप्रभा नदीच्या काठावर महाराजांनी मलप्रभा नदीची खूप सुंदर गोष्ट सांगितली, सासऱ्या आणि सुनबाईची. तर अख्खं कुटुंब असं पांडुरंगमय विठ्ठलमय झालेलं आहे. कुळी कन्यापुत्र होती जी सात्विक, तयाचा हरिक देवाला.
जी सात्विक,
देवाला पण याचा आनंद वाटतो की ही सगळी कन्यापुत्र आपले सात्विक झालेले आहेत आणि त्यांना अभंग येत आहेत, भजनं येत आहेत, कॉलेजला जात आहेत, शाळेत जात आहेत आणि हे आपले घरचं सगळं काम सांभाळून त्या या देवाची भक्ती करतायत. महत्वाचं म्हणजे कन्नड भाषिक होत्या आधी, पण इकडे लग्नानंतर इकडे जशा आल्या तशा नीट स्वच्छ मराठी बोलायला लागल्या.
मराठी.
नुसतं मराठी बोलून राहिलं नाही तर तुम्हाला संतांचे अभंग बोलायला.
बोलायला येत नव्हतं. आल्याला बरोबर बोलायला.
बोलायला.
हा, अरे एक राहिला. हा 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 एक हा, हे पांडुरंग महाराज हे चौथे वंशज रुद्राप्पा महाराज.
एकनाथ महाराज, पांडुरंग महाराज, चौथी वंशज, हा, वंशज. महाराजांचे चौथे वंशज.
आम्ही आलो तेव्हा हाच होता का मंदिरामध्ये?
हा हा, हेच होतं. मंदिर हेच पूजा करत होते.
पूजा करत होता, विठ्ठलाची सुंदर अशी पूजा करत होता. मी बघितलं देवाला अत्तर लावलं, मग गंध लावला, चंदनाचा मुळवट भरला आणि अत्यंत प्रेमाने एखाद्या लहान बाळाची कशी सेवा आई करते तसं विठ्ठलाची सेवा करत होता. तुझं काय नाव आहे म्हणाला?
माझं नाव पांडुरंग.
पांडुरंग. पांडुरंग कितवीला आहे पांडुरंग?
मी फर्स्ट आहे.
कुठे?
फर्स्ट, 11वी.
फर्स्ट इयर.
11वी.
म्हणजे 11वीला. 11वीला. अच्छा. आणि तुला हे रोजची पूजा तू करतो?
हा.
रोज दररोज तुझ्याकडे पूजा आहे? अरे वा. आणि ज्ञानेश्वरी गाथा हे वाचले, वाचतो?
अभंग.
तुला काय अभंग वगैरे पाठ आहे?
अभंग.
अभंग पाठ आहे?
हा.
कोणी शिकवलं तुला?
पकवाज अभंग.
मी कोप्पल संस्थामध्ये विठ्ठल
संस्थेमध्ये.
अच्छा, तिथे शिकला?
हा, शिकलो.
बरं बरं बरं. तुला एखादा तुझा आवडणारा एखादा अभंग म्हण ना, यांनी जसा अभंग म्हणून दाखवला तो तिथे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकलाय, त्याच्यामुळे त्याला तर अजून येत असणार. काय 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 तिथे पखवाज वाजवता येतो तुला?
पखवाज वाजतो.
पखवाज वाजवतो. बरं, सगळे बोल वाजव.
अभंग.
आणि तू पंढरपूरला, आळंदीला
जात.
आता आळंदी पंढरपूर वारी करतो यावर्षी आलो.
वारी.
वारीला यंदा यंदा वारीला गेला होता. बरं बरं. मग एक अभंग तू एक म्हणून दाखव ना चांगला. हा.
पायी मस्तके ही
मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला, नंदाच्या आलवेला, नंदाच्या आलवेला, मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला. विदुरागराच्या बक्षुनी कन्या, विदुरागराच्या बक्षुनी कन्या, परमानंद झाला. आ मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला. भक्तासाठी तो जगजेटी, भक्तासाठी तो जगजेटी, उपजेशी रथ झाला. आ मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला. एका जनार्दनी मनी मना, एका जनार्दनी मनी मना, देह महात्मा कळेना कोना, ओ देह महात्मा कळेना कोना, मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला.
वा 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 वा, यांनी पण सुंदर अभंग म्हटला. आणि योगायोग असा आम्ही संत एकनाथांच्या पाऊल खुणा शोधत आहोत आणि या कुटुंबाला संत एकनाथ महाराजांचे अभंग पाठ आहेत. एकनाथ महाराज कुठले? मराठवाड्यातले, मराठवाड्याच्या पैठणमधले.
मराठा पैठण नगरी.
तिथे बसून अभंग लिहिले. ते अभंग कुठं कुठं पोहोचलेत बघा.
<laughs>
वाऱ्याबरोबर वाहत आले, पाण्याबरोबर वाहत आले,
कुठे कुठे त्याचे अभंग, म्हणजे तोंडात आलेले अभंग आहे ते लिहिलेले, तोंडात आलेले अभंग.
कुठं कुठं वाऱ्याबरोबर हे एवढे त्यांचे कंठस्थ झाले. संतांचा हाच महिमा आहे. हे संतांचे जे विचार आहेत हे असे देशभर पोहोचलेले आहेत. आम्ही एकनाथ महाराजांच्या अंकाच्या निमित्ताने या सगळ्या गोष्टी शोधत आहोत आणि मला फार आनंद वाटला की सगळं कुटुंब म्हणजे लहान मुलांपासून तर मोठ्या मुलापर्यंत, आजी यांच्यापर्यंत, त्यांच्या पण माहेरी हे सगळं वारी वारकरी खानापूर तालुक्यामध्ये, संपूर्ण कर्नाटकमध्ये या पद्धतीचं वातावरण आहे. एक विचारायचं राहिलं की इथे वार्षिक उत्सव किंवा एरवीचे उत्सव काय काय होतात?
उत्सव म्हणजे आपली इथं वार्षिक उत्सव महाशिवरात्रीला असते.
हा,
80 वर्ष झाले, 80 वर्ष होऊन गेले. महाशिवरात्री कार्यक्रम पहिला 7 दिवस करत होतो, आता 4 दिवस करायला लागलो. म्हणजे 7 दिवस म्हणजे भाविक लोक तर पूर्वीपासून पूर्वीसारखं आता पारमार्थामध्ये एकच तास 1 घंटा एवढं जाते लोक, त्यासाठी आपण 4 दिवस ठेवलो कार्यक्रम.
आणि परत मकर संक्रांती म्हणून मोठी जात्रा भरते.
अच्छा, इथे.
लाखो लाख लोक भरते.
हा, मगाशी आई सांगत होत्या.
इथं दुकान वगैरे मांडवलेले, हा, दुकान मांडवले, सगळं जात्रा मोठी, दर्शनला आम्हाला 2 दिवस जेवायला सुद्धा टायमिंग मिळत नाही, तसं असते.
हा. अच्छा, एवढी गर्दी आहे.
हा, आणि परत ह्या मंदिरला महाराष्ट्र आणि कर्नाटक सगळी लोक, भाविक लोक या मंदिरच्या दर्शनाला येत असते.
हा हा, टुरिस्ट लोक येतात.
टुरिझम लोक येतात. पुणा, मुंबई, दादर, सातारा, सोलापूर, नाशिक, सगळीकडली, परभणी, नांदेड, सगळी आलक्यामत, उत्तराखंड, मध्य प्रदेश, सगळी लोक इथे, टुरिस्ट लोक इथे आमच्याकडे येतात.
हो, इथे थांबतात.
लक्झरी बस येते.
खूप रमणीय ठिकाण आहे. म्हणजे आम्ही पुलावरनं जाताना आम्हाला मंदिर दिसलं, जाताना मंदिर दिसलं तर ते पाण्यामध्ये हे मंदिर आहे मलप्रभा आणि हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे.
हां हा हा हा
तर आम्हाला असं वाटलं नाही की इथं विठ्ठल रुक्मिणी. आम्ही जेव्हा आलो आतमध्ये तेव्हा लक्षात आलं, हे सुंदर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. रस्त्याने हायवेने जाणाऱ्या कोणालाही हे दिसतं आणि येत असतील इथे.
बरोबर, कुणाला दिसत असते. हा, येत असते. आणि परत ही मंदिराचे अजून खांब आहे, अजून जीर्णोद्धार खांब आहे.
बर. हा
शासनाने काय आम्हाला माहिती दिलं नाही.
हा,
महाराष्ट्रामधली भाविक लोक, भक्ती लोक लय दिले आमच्या मंदिरला.
अच्छा.
पुणे, कोल्हापूरची, मुंबईची, असं पुण्याचे लोक
हा हा, म्हणजे इकडच्या शासनाने, सरकारने तुम्हाला तुमची दखल घ्यायला पाहिजे, मदत करायला पाहिजे असं तुम्ही
काही आम्हाला मदत करायला पाहिजे होतं. ते काय त्यांची काय मनात काय आहे, काय केलं नाही.
करतील करतील.
अजून काम आपले अजून बरोबर अजून 1 कोटीचे काम आहे.
बाकी आहे. हो.
जरा असं नदी यायचं, पाणी यायचं, तर भिंती बांधायचं आणि एक 10, 15, 20 कोले आलेले भक्त लोक राहायला आणि एक जेवणाची प्रसादाची निलय, म्हणजे प्रसादाची सोय आले लोकांना एक हॉल करायचं, एक प्रसाद सोय करायचं आपली. आणि दररोज इथे कीर्तन, प्रवचन, काकडा, भजन, पूजा, कोण ज्ञानेश्वरी वाचायला, ज्ञान वृक्ष झाले, कोण वाचायला पहिला येत असतं लोक. आता पूर्वीसारखं लोक कमी आहे.
हा.
आता इकडे तिकडे इकडे तिकडे संस्था झाली, तिकडे इकडे लोक म्हणजे शिकायचे, ह्या फार्मा शिकायचे कमी आहे लोक.
हम्म
आता जास्तीत जास्त सगळं इंजिनिअरिंग पॉस्ट, हे पॉस्ट ज्ञान चालू झालेलं आहे.
हम्म. हा हा हा. पण तुम्ही मगाशी सांगत होता की संत पुरंदरदास कर्नाटकातले, संत कनकदास पण कर्नाटकातले, आणि श्रीकृष्ण भक्ती तशी विठ्ठल भक्ती, हे त्यांना काय श्रीकृष्ण प्यारा तसा श्री विठ्ठलही प्यारा.
त्याच्याकरता पुरंदर, होय, कनकदास, होय, हां.
तर पुरंदरदासांबद्दल आणि कनकदासांबद्दल थोडं सांगा ना त्यांची माहिती, कारण या परिसरातले आहेत.
कनकदास, संत कनकदास म्हणून झाले, म्हणजे कनकदास दास संप्रदायाचे, म्हणजे संत संप्रदाय आणि दास संप्रदाय म्हणून इथं कर्नाटकमध्ये पुरंदरदास, तुळशीदास, कनकदास, कबीरदास, ते दासाचे दास मुळे वेगळं.
हो हो. हम्म.
आणि शरण, शरण म्हणजे स्वामी, म्हणजे बसवण्णा, बसवण्णा शरण बसवण्णा, शरण गंगांबिके, शरण अक्कमादेवी, श्रीशैलम मल्लिकार्जुन अक्कमादेवी, आणि सगळं शरणमध्ये संत लगमध्ये संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत नामदेव, संत गोरोबा काका, संत सावंत माळी, असं संत संप्रदायामध्ये एक एक सगळं भक्ती एकच आहे.
हो हो हो.
त्यांनी कृष्णातून अवतारामध्ये बैठले दास लोक, कनकदास आणि पुरंदरदास कृष्णाच्या स्वरूपामध्ये त्यांनी पाहिलेलं आहे देवाला.
हा हा.
देव त्यांना आशीर्वाद दिलेला आहे, देव त्यांना भेटलेला आहे कृष्ण परमात्मा.
कनकदासांचं मंदिर किंवा समाधी इथं जवळपास आहे का?
हावेरी जिल्ह्यामध्ये आहे. हावेरी इथून 150 किलोमीटर आहे.
150 किलोमीटर.
150 175 किलोमीटर आहे हावेरी. संत कनकदास तिथं जन्मस्थान बंकापूरमध्ये भाड म्हणून आहे आणि जन्मस्थान मोठी चांगले केले गव्हर्नमेंट शासनाने. आणि परत त्यांची हे वैकुंठधाम समाधी घेतली कागिनली, हावेरी जवळ 5-6 किलोमीटर कागिनली आहे. तिथं समाधी घेतली कनक. ते धनगर समाजातली संत कनकदास, परंतु हा, मेंढ पाळणारी, मेंढरी मेंढरी.
मेंढपाळ.
ते असली ते भगवंत श्रीकृष्ण परमात्मा उडपीमध्ये त्यांनी कृष्णाच्या दर्शनाला गेलं होतं. ब्राह्मणाने त्यांना कृष्णाचे पाय पडला दर्शनाला त्यांना आत पाठवलं नाही. अहो आम्ही भक्त आहे, त्यांची योग आम्ही पूर्वीपासून त्याचे स्मरण करणारी, त्यांचे ध्यान करणारे, माझ्या कृष्णाचे भगवंताचे दर्शन पाहिजे सोडा म्हटलं तर ब्राह्मणाने हा सोडलं नव्हतं. मग जाऊ दे, माझी आलेले दर्शन झाले नाही भगवंता काय तुझी, असं म्हणून त्यांनी मंदिर काय केला, कृष्ण परमात्मा पाठीमाग कृष्ण परमात्मा पश्चिम पूर्वीकडे द्वार होते ना, पश्चिमकडे फिरून त्याला दर्शन दिलेलं आहे.
अच्छा, म्हणजे अशी एक संत नामदेवांची पण कथा आहे.
हा, इंडू संत त्याला म्हणतात कनकन किंडी म्हणतात त्याला. कनकन किंडी.
हा, की औंढ्या नागनाथाच्या तिथे नामदेवराया कीर्तन करायला गेले आणि ते शिंपी समाजाचे, त्यांना ते त्यावेळचे ब्राह्मण समाजाचे लोक जाऊ देईनात आतमध्ये, तर मग त्यांनी मंदिराच्या पाठीमागे जाऊन कीर्तन केलं.
हा हा होय होय होय
मग ते मंदिरच पाठीमागे फिरलं, नामदेवांचं कीर्तन होतं त्या बाजूला देवाने तोंड केलं.
फिरलं,
तसं कनकदासांची पण कथा आहे, की देवाने इकडे चेहरा केला त्यांना दर्शन दिलं.
तसं चेहरा केला आणि दर्शन दिलं त्यांना. दे तिकडे
एक मराठी गाणं आहे गदिमांचं, गजानन दिगंबर माडगुळकर यांचं, त्याच्यामध्ये कानडा राजा पंढरीचा देवा नाही कळला नाही अंतपार ज्याचा, कानडा
बरोबर, राजा पंढरीचा, कन्नडा राजा
त्याच्यामध्ये पुरंदराचा हा परमात्मा
पुरंदराचा हा परमात्मा, हा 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 बरोबर.
वाणी दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, तो पुरंदर दासाचा उल्लेख त्या गाण्यामध्ये हा त्याच्यामध्ये पण येतो आणि हे खूप लोकप्रिय गाणं आहे.
उल्लेख वचन त्याला वचन म्हणतात.
कर्नाटक आणि महाराष्ट्र असा हा अनुबंध आहे. हा आत्ता आपल्याला माहिती आहे सीमावाद असतो, बेळगाव म्हटलं की आपल्याला सीमावाद आठवतो, कर्नाटक आणि महाराष्ट्र म्हटलं की सीमावाद आठवतो. पण याच्याही पलीकडं हे जे भावबंध आहेत, हे जे भक्तीने विठुरायाच्या प्रेमाने जखडलेले जे भावबंध आहेत ते कर्नाटकाच्या अशा गावागावामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुंडलिक महाराजांसारख्या मंडळींनी हे सगळं राखून ठेवलेलं आहे, सांभाळून ठेवलेलं आहे आणि ते जोपासण्याचं, वाढवण्याचं काम ते करतायत. केवळ लोकांना सांगत नाहीत, आधी केले मग सांगितले. जसे त्यांच्या घरातली सगळी मंडळी आहेत, आईपासून मुलींपर्यंत सगळेजण, सगळ्यांना अभंग येतात, गवळणी येतात आणि संतांचं साहित्य माहिती आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत इथं राहून या संतांचं साहित्य जोपासण्याचं काम, संतांचे विचार जोपासण्याचं काम पुंडलिक महाराज करतायत. महाराज, तुम्ही आज आम्हाला भेटलात, हा योगायोग.
माऊलींच्या इच्छा.
हा, आणि परवाच अष्टमी झाली, 3 दिवस सगळीकडे उत्सव सुरू असतो.
अष्टमी.
शेवटचा आजचा काल्याचा दिवस, या काल्याच्या दिवशीच तुम्ही आम्हाला भेटलात.
होय.
इथं आम्हाला या मलप्रभेच्या काठी आणि MK Hubli गावामध्ये येता आलं, तुम्हाला भेटता आलं, तुमच्या सगळ्या कुटुंबाला भेटता आलं, आईचं दर्शन घेता आलं, विठुरायाचं माऊलीचं दर्शन घेता आलं. तुम्ही हे जे काम करत आहात, कार्य करत आहात, परमेश्वर तुम्हाला हजारो हातांनी बळ देवो आणि तुमच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होत अशी त्याच्या चरणी.
आपली इच्छा म्हणजे काय, पैसे कमवायची इच्छा नाही, सोने कमवायची इच्छा नाही, जमीन कमवायची इच्छा नाही, पारमार्थाची सेवा कमवायचं, पारमार्थाचे स्थान कमवायचं, हे आपली मत.
होय,
आणि भक्त लोकांना सर्वांना आशीर्वाद
हेची करणे आम्हा काज बीज वाढवा
वाढवूया, हेच आम्हाला काम.
तर हे याच्यासाठी परमेश्वर तुम्हाला बळ देवो ही त्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही आमच्याशी बोललात आणि वेळ दिला त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण भानुदास एक.
हरी राम. राम.